Kholi number तेरा. स्नेहा एका जुन्या जिल्हा रुग्णालयात नर्स म्हणून नव्याने रुजू झाली होती. रुग्णालय शहराच्या बाहेर, दाट झाडीत आणि अंधाऱ्या रस्त्यात लपलेलं होतं. स्टाफमधील सगळ्यांचं वागणं विचित्रच होतं. कोणीही रुग्णालयाच्या तिसऱ्या मजल्यावर जाण्याबद्दल बोलतही नसे. पहिल्या दिवशी सिस्टरनी तिला सांगितलं, वरचा मजला बंद आहे, तिथे नको जायचं. पण का? या प्रश्नाचं एकच उत्तर, तसं आहे म्हणून. स्नेहाला ते संशयास्पद वाटलं. मध्यरात्रीची ड्युटी लागली तेव्हा स्नेहा थोडी घाबरली, पण काम टाळणारी ती नव्हती. रात्री बारा वाजता रुग्णालयात अक्षरशः मृत शांतता होती. कॉरिडॉरमध्ये ट्यूबलाईट अधूनमधून टकटक करत चमकत होती. सुमारे एक वाजता स्नेहाला तिच्या मजल्यावरून लिफ्ट उतरत असल्याचा आवाज आला. तिच्या डोळ्यांसमोर लिफ्टचे अंक खाली उतरू लागले. तीन, दोन, एक. पण तिसऱ्या मजल्यावर कोणी जात नव्हतं. लिफ्ट उघडली. कोणच नव्हतं. फक्त थंड वाऱ्याची झुळूक बाहेर आली. तिच्या बोटांना काटा आला. कोणीतरी लिफ्टने खाली येतंय. ती पुटपुटली. ती पुटपुटली. त्या रात्री अचानक आपत्कालीन कॉल आला. एक रुग्ण गायब झाला होता. स्टाफ घाबरलेला दिसत होता. कोणीतरी म्हणाला, त्या मजल्यावर गेला असेल, पुन्हा तसंच. स्नेहाने धीर करून विचारलं, काय होतं त्या वरच्या मजल्यावर? कोणी उत्तर दिलं नाही. पण स्नेहाचा सहकारी, जुना वॉर्डबॉय गणेश तिला बाजूला घेऊन म्हणाला, ऐक, अशा गोष्टींमध्ये नको पडूस. तिथे खोली नंबर तेरा आहे. तिथे अनेक वर्षांपूर्वी एक अपघात झाला होता. एक मुलगी, नर्स, अनोळखी कारणाने तिथेच मेली. तेव्हापासून तिथे विचित्र गोष्टी होतात. पण खोली बंद असेल ना? हो, पण कधी कधी स्वतःच उघडते. स्नेहा हादरली. तरीही ती धीर धरून म्हणाली, गायब रुग्ण सापडला पाहिजे. मी वर जाईन. गणेशने तिला रोखलं, पण स्नेहा लिफ्टकडे निघाली. लिफ्टने तिला वर नेलं. दार उघडताच थंडगार हवा तिच्या चेहऱ्यावर आली. वरचा मजला पूर्ण अंधारात होता. फक्त एकच लाल इमर्जन्सी लाईट लुकलुकत होता. कॉरिडॉरच्या शेवटच्या बाजूस एक दार हलायला लागलं. दुरूनही ते दार किरकिरत होतं, जणू तिला हाक देत होतं. स्नेहाचे पाय आपोआप पुढे जाऊ लागले. तिने दरवाजा ढकलला. दार चर्रर्र आवाजात उघडलं. आत एकच बेड.
आणि बेडवर कुणीतरी बसलं होतं. "गायब रुग्ण?" तिने मोठ्याने विचारलं. "इथे का आलात?" तो माणूस हळूच मान फिरवतो. त्याच्या चेहऱ्यावर डोळे नव्हते, फक्त पोकळ काळे छिद्र. स्नेहा किंचाळली आणि मागे पळू लागली. तेवढ्यात दरवाजा आपटून बंद झाला. अचानक खोलीतील लाईट झळकला. भिंतीवर रक्ताने लिहिलेलं दिसलं, "तू परत आलीस?" स्नेहाला पायाखाली जमीन हलल्यासारखी वाटली. तिला अस्पष्ट आवाज ऐकू आले, एक नर्स रडतेय, कुणीतरी तिला ओरडतोय. बेडचे चाक हलतायत. अचानक खालच्या कोपऱ्याला उभ्या असलेल्या पांढऱ्या कपड्यातील नर्स तिच्याकडे सरकू लागली. तिचा चेहरा फाटलेला, घसा तुटल्यासारखा, पण डोळे भयंकर रागाने भरलेले. स्नेहाने थरथरत विचारलं, "तू कोण?" नर्स जवळ येऊन तिच्या कानात कुजबुजली, "तूच, मीच." आणि तेवढ्यात स्नेहाच्या डोक्यात जुन्या आठवणी विजेसारख्या चमकल्या.
ती नर्स.
जी वर्षांपूर्वी तिसऱ्या मजल्यावर मेली होती. अपघात नाही, तिला ढकलण्यात आलं होतं आणि ढकलणारी दुसरी व्यक्ती कोणी नसून स्नेहा स्वतः. होय, स्नेहा तेव्हा इथे नर्स होती. तीन वर्षांपूर्वी अपघातानंतर तिचा मेंदू धक्का बसून सगळे विसरला होता. नवीन आयुष्य, नवीन ओळख, नवीन नोकरी, पण त्याच रुग्णालयात. ती जे केले होते तिच्या मनाने दाबलं होतं, पण खोली नंबर तेरा मात्र विसरली नव्हती. भूत नर्सने स्नेहाचा हात पकडला. थंड, बर्फासारखा स्पर्श. "आता आठवलं ना? मला तूच मारलं होतंस." स्नेहा किंचाळली, "नाही, मी नाही." आवाज तिथेच थांबला. सकाळी वॉर्डबॉय गणेश वर गेला तेव्हा खोली नंबर तेराचं दार उघडं होतं. आत फक्त एकच बेड होता आणि त्यावर बसलेली स्नेहा. पण तिचे डोळे ते पोकळ झाले होते. तिने हसत विचारलं, "नवीन नर्स आली का? तिला इथे पाठवशील?" गणेश घाबरून पळत खाली उतरला. कोणीही वरच्यावर तिसऱ्या मजल्याचा दरवाजा पुन्हा उघडला नाही. पण रात्री उशिरा लिफ्टचा आवाज मात्र ऐकू येतो. तीन, दोन, एक आणि खोली नंबर तेराचं दार हळूच उघडतं.